नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
चाळीशीनंतर महिलांचे आरोग्य या विषयावर व्याख्यानास उत्स्फूर्त प्रतिसाद. महिलांच्या आरोग्यासाठी प्रयास व दादी नानी ग्रुपचा उपक्रम. स्त्री म्हणजे सृजनाची मूळ शक्ती, तिच्या आरोग्यावर संपूर्ण कुटुंबाचे स्वास्थ्य अवलंबून. डॉक्टर जगदीश भराडिया. प्रयास व नम्रता दादी नानी ग्रुपच्या वतीने आयोजित चाळीशीनंतर महिलांचे आरोग्य या विषयावरील मार्गदर्शनपर व्याख्यानास महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. महिलांच्या आरोग्याबरोबरच त्यांचे मानसिक स्वास्थ्य, नेत्रसंबंधी काळजी तसेच मनोरंजनात्मक व बौद्धिक विकासासाठीही या कार्यक्रमात विविध उपक्रम राबवण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर जगदीश भराडिया, डॉक्टर नेहा भराडिया, सुनीता भगवान फुलसौंदर, एकता कदम, उद्योजक कृष्णा जाधव, विशाल कुटे, दादी नानी ग्रुपच्या अध्यक्षा जयाताई गायकवाड, प्रयास ग्रुपच्या संस्थापिका अलकाताई मुंदडा, अध्यक्षा रंजना भंडारी, उपाध्यक्ष उषा सोनी, सल्लागार विद्या बडवे, सचिव ज्योती कानडे, रेखा फिरोदिया, मेघना मुनोत, उज्ज्वला बोगावत, सोनी पुरनाळे, अर्चना बोरुडे, हिरा शहापुरे, उषा सोनटक्के, अरुणा गोयल, शकुंतला जाधव, वंदना गारुडकर, शशिकला झरेकर, अलका वाघ, सुजाता कदम, सुनीता काळे, आशा गायकवाड, लीला अग्रवाल, सुरेखा जंगम, ज्योती गांधी, जयश्री पुरोहित, सुजाता पुजारी, रेखा मॅड, हेमा पडोळे, आरती थोरात इत्यादी उपस्थित होत्या. डॉक्टर जगदीश भराडिया यांनी महिलांच्या आरोग्याविषयी सखोल मार्गदर्शन करताना सांगितले की, स्त्री ही सृजनाची मूळ शक्ती असून तिच्या आरोग्यावर संपूर्ण कुटुंबाच्या स्वास्थ्याचे भवितव्य अवलंबून असते. बदलती जीवनशैली, वाढता तणाव, आहारातील बिघाड यामुळे महिलांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहे. त्यामुळे महिलांनी स्वतःच्या आरोग्याकडे गांभीर्याने लक्ष देण्याचे त्यांनी स्पष्ट केले. त्याचबरोबर डॉक्टर नेहा भराडिया यांनी डोळ्यांचे आरोग्य महत्त्वाचे असल्याचे सांगत मोतीबिंदूसारख्या आजारांची माहिती दिली. वय वाढल्यावर डोळ्यांची नियमित तपासणी करून योग्य वेळी उपचार घेणे आवश्यक असल्याचे त्यांनी नमूद केले. प्रास्ताविक करताना अलका मुंदडा यांनी प्रयास ग्रुपच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून महिला सक्षमीकरण आणि आरोग्य जनजागृतीसाठी राबविण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती दिली. यावेळी महिलांसाठी विविध बौद्धिक आणि मनोरंजनात्मक खेळांचे आयोजन करण्यात आले होते. महिलांनी विविध खेळांचा आनंद यावेळी लुटला. विजेत्या महिलांना उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. मेघना मुनोत यांनी विविध खेळ घेतले. कुंश मसाले यांच्या वतीने महिलांना मोफत मसाले वितरित करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गौरी जोशी यांनी केले तर आभार ज्योती कानडे यांनी मानले.
नमस्कार, मी प्रयास ग्रुपची सल्लागार विद्या बडवे. आज इथे आमच्या इथे doctor Bharadia Missus and mister आले.
सर गायना गायनिक म्हणून फेमस आहेत, उच्च शिक्षित आहेत आणि मॅडम नेत्रतज्ज्ञ आहेत. आज या दोघांनीही त्यांच्या विचारांच्या माध्यमातून आणि वेगवेगळ्या दिलेल्या सवलतीच्या माध्यमातून स्त्रियांचा किंवा समाजाचा या सगळ्या विकारांकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा असावा, तो दृष्टिकोनच बदलण्याची इथे कार्यवाही केली त्यांच्या सगळ्या दिलेल्या माहितीतून, की ज्यामुळे इथे सगळं जाणून घेण्यासाठी आलेल्या आमच्या ग्रुपच्या सर्व महिला ज्या सजग आहेत, काही जाणून घ्यायला उत्सुक आहे आणि आमच्या अध्यक्ष अलकाताई मुंदडा ह्या ज्या सातत्याने महिलांना वेगवेगळे उपक्रम राबवून वेगवेगळ्या स्तरातली माहिती देण्यासाठी उत्सुक असतात, त्याचा पुरेपूर फायदा झालेला आहे. डॉक्टर भराडिया आणि मिसेस भराडिया यांनी त्यांच्या हॉस्पिटलमध्ये एक महिनाभरासाठी त्यांच्या असलेल्या जेवढ्या काही ट्रीटमेंट्स आहेत त्या ट्रीटमेंट्समध्ये पन्नास टक्के कन्सेशन आमच्या महिलांसाठी दिलेलं आहे. आणि मसाल्यांच्या संदर्भात आलेले काय सरनेम त्यांचं, संदर्भात आलेले कुश मसाले यांनी महिलांची पाकक्रियेवरची जी काही आस्था आहे, जे काही चांगलं देणं आहे, त्यासाठी त्यांना विविध माध्यमातून हे सगळे त्यांचे जे प्रॉडक्ट्स आहेत ते वापरता यावे, ते करून पाहावे, यासाठी त्यांनी स्पॉन्सरशिप दिली आणि त्या घेतलेल्या गेममध्ये कुश मसाल्यांनी स्वतःची अशी बक्षिसं दिली, मसाल्यांचे पॅकेट्स, की ज्यामुळे महिलांपर्यंत कुश मसाले पोहोचले आणि महिला एका चांगल्या क्वालिटी गोष्टीसाठी आणि चांगलं बनवण्यासाठी उद्युक्त झाल्यात.
आज येथे प्रयास ग्रुप आणि दादी नानी ग्रुप अ, येथे अ, मला मार्गदर्शन करायची संधी मिळाली. अ, डो डोळ्यांबद्दल, अ, डोळ्यांच्या आजाराबद्दल बरंच काही अ, सांगावंसं वाटतं आहे की अ, मोतीबिंदू ही एक नॅचरल फिनॉमिनन आहे. खूपजण मोतीबिंदू झाला म्हटलं की घाबरून जातात की अरे बाबा, मोतीबिंदू झाला, आता कसं करायचं, काय करायचं. पण जसं डोळ्यात आपले केस पांढरे होतात वयानुसार, तसं मोतीबिंदू हे नाही होणं ही नॅचरल फिनॉमिनन आहे. त्यामुळे घाबरण्याचं कारण नाही आहे. आणि सध्याला टेक्नॉलॉजीमुळे मोतीबिंदूचे ऑपरेशन्स हे खूप सोपे झालेले आहेत आणि अवघ्या तीन एम एम इन्सिजनमध्ये विना भूल, अ, विना टाका सर्जरी होऊ शकते. अ, एक पाच ते दहा मिनिटाची सर्जरी असते फक्त आणि पेशंटला इवन राहायची गरज नाही, सेम डे डिस्चार्जही होऊ शकतो. सर्वात महत्त्वाचं मला सांगावं वाटतं की काचबिंदू हा जो आजार आहे याच्यामध्ये लक्षणे नसतात. मोतीबिंदूमध्ये तरी तुम्हाला लक्षणे दिसून येतात की मला अंधुक दिसतंय, मला लाईट फाटल्यासारखी दिसतीये, पण काचबिंदू हा एक अज असा आजार आहे डोळ्यांमध्ये की ज्याच्यामध्ये लक्षणे अ, दिसत नाहीत. पेशंटला माहितीही नाही नसतं खूपदा शेव शेवटपर्यंत, जोपर्यंत त्यांची नजर जात नाही किंवा जोपर्यंत ते ब्लाइंड होत नाहीत तोपर्यंत त्यांना माहिती नसतं की त्यांना काचबिंदू आहे, कारण त्याच्यामध्ये डोळ्याचा प्रेशर हा वाढत असतो आणि मागची नस ही अ, सुकत जात असते त्या प्रेशरमुळे. पण हे प्रेशर वाढलंय किंवा आपलं प्रेशर नॉर्मल आहे त्यासाठी प्रत्येक पर्सननी वयाच्या चाळीशी नंतर दरवर्षी एकदा मागच्या पडद्याची डिटेलमध्ये तपासणी करून घ्यायला पाहिजे की आपल्याला मोतीबिंदू सुरू होतोय का, बेसिकली आपला प्रेशर काय आहे डोळ्याचं, आपल्याला काचबिंदू होतोय का. जर कुणाला डायबिटीज किंवा बी पी असेल तर त्यांच्यामध्येही पडदे खराब होण्याचं प्रमाण असतं. तर basically early diagnosis is a gives better treatment. त्यामुळे प्रत्येक कोणत्याही आजाराची अर्ली डायग्नोसिस होणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे दरवर्षी प्रत्येकाने डोळ्याची तपासणी डिटेलमध्ये, म्हणजे मागच्या पडद्यासहित, फक्त चष्मा काढणे म्हणजे डोळ्याची तपासणी नव्हे, मागचा पडदाही तपासून घ्यायला पाहिजे ताकी अर्ली डायग्नोसिस होऊ शकेल आणि मग व्यवस्थित योग्य उपचारही होऊ शकेल त्याच्यावर.
नेमकं काचबिंदू आणि
म्हणजे जी नॅचरल लेन्स असते डोळ्यामध्ये ती लेन्स पांढरी होणे, ठीक आहे. तर मोतीबिंदूवरती एकच उपाय आहे, तो काही औषधाने बरा होत नाही किंवा ड्रॉपनी बरा होत नाही, त्याला सर्जरी हे एकच ट्रीटमेंट आहे. सर्जरीने तो हंड्रेड पर्सेंट बरा कर करता येतो, ठीक. पण काचबिंदूचं असं नाही आहे. काचबिंदू म्हणजे डोळ्याचा दाब वाढतं त्याच्यामध्ये आणि नस मागची सुकत जाते. जसं ब्लड प्रेशरसाठी आपण गोळी खातो बीपी कम करण्यासाठी, तसं काचबिंदूमध्ये डोळ्याचा दाब कमी करण्यासाठी डोळ्यामध्ये ड्रॉप्स टाकायची असतात. सर्जरी ही त्याची शेवटची ट्रीटमेंट आहे.
प्रथम तर प्रयास ग्रुप आणि दादी-नानी ग्रुप याचे अ, मनापासून आभार. अ, आम्हाला म्हणजे कुंश मसाला मसालेला या कार्यक्रमाचा आज भाग होण्यास तुम्ही आम्हाला संधी दिली, यासाठी मनापासून आभार. आज दिनांक बारा जून अ, रोजी आज खूप छान असा उपक्रम प्रयास ग्रुपने हा इथे आज अ, घेतलेला आहे. वेगवेगळ्या गेम्स, ॲक्टिव्हिटीज आणि यासोबतच डॉक्टरांचे उत्तम मार्गदर्शन हे अ, सर्वांना आज इथे भेटलेलं आहे. तर यासाठी प्रयास ग्रुपचे हे मनापासून आभार. आज अ, कुंश मसाले देखील या कार्यक्रमाचे भाग झाले. अ, आमचं प्रोडक्ट हे आपल्यापर्यंत पोहोचवण्याची एक संधी आम्हाला तुम्ही दिली, यासाठी मनापासून आभार. Thank you.